भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन श्री स्वामी समर्थ भाग 181. स्वामी समर्थ आपल्या परमभक्तांची सर्व प्रकारे काळजी घ्यायची, त्यांच्या मनोकामना पूर्ण करायचे. गावात नरसप्पा नावाचा एक सुतार होता. स्वामींच्या दर्शनाला तो रोज यायचा. येताना आवर्जून फुले घेऊन यायचा. स्वामींच्या चरणांवर फुले अर्पण करून स्वामींना तो साष्टांग नमस्कार घालायचा. थोडा वेळ बाजूला उभा राहून स्वामींची मूर्ती आपल्या डोळ्यात तो साठवायचा आणि स्वामींनी त्याच्याकडे पाहून आशीर्वाद दिला की हळूच आनंदाने कामाला निघून जायचा. स्वामींना कधी लहर आली की स्वामी नरसप्पा सुताराच्या घरी जायचे. तो दिवस नरसप्पा सुताराच्या दिवाळीचा व्हायचा. त्या दिवशी नरसप्पा आपल्या घरात नैवेद्य करायचा, स्वामींची पाद्यपूजा करायचा, स्वामींना नैवेद्य अर्पण करायचा. स्वामींची स्वारी नरसप्पाच्या घरी अशीच एकदा गेली होती. त्या दिवशी काय झाले तर नरसप्पाची म्हैस व्याली आणि रेडकू झाले. जन्मक्षणीच ते तडफडून मेले. खरे तर नरसप्पाची ही म्हैस मरत वांजच होती. आजपर्यंत हे 4-5 वेळेला घडले होते. म्हैस व्यायची आणि जन्मलेले रेडकू ताबडतोब गतप्राण व्हायचे. परंतु नरसप्पाने कधीच स्वामींना आपली व्यथा सांगितली नव्हती. स्वामी असतानाच म्हैस व्याली आणि जन्मलेल्या रेडकाने तडफडत तडफडत डोळे पांढरे केले म्हणून नरसप्पाने हे सारे स्वामींना सांगितले. नरसप्पाच्या डोळ्यात दुःखाश्रू होते. तो म्हणाला, स्वामी, तुम्ही असताना म्हैस व्याली तेव्हा मला वाटले की हे रेडकू तरी जगेल. स्वामी गोठ्यात गेले. त्यांनी रेडकाच्या अंगावर नुसता हात ठेवला. रेडकू ताडकन चार पायावर उभे राहिले. म्हैस हे व्याकुळ डोळ्याने बघत होती. आपले रेडकू जिवंत झाले हे म्हशीला कळले. ती स्वामींच्या जवळ गेली. स्वामींभोवती प्रदक्षिणा घातली आणि म्हशीने आपले पुढचे दोन पाय खाली वाकवून स्वामींना वंदन केले. स्वामींनी म्हशीच्या मस्तकावर हात ठेवला. त्या क्षणी म्हैस मनुष्यवाणीत बोलू लागली, स्वामी, माझी तपश्चर्या फळाला आली. मला मुक्ती हवी. मनुष्य जन्म मिळाला तर मला तुमची सेवा करता येईल. स्वामी म्हणाले, 5 वर्षांनी तो क्षण येईल. आजपासून तू रोज सायंकाळी मजजवळ ये, लोटाभर दूध दे, म्हणजे मला तुझी भक्ती पावली असे मी समजेन. नरसप्पा हे पाहून हर्षभरीत झाला. स्वामींची कृपा झाली होती. पशु स्वामींचा भक्त आहे ही बातमी अक्कलकोटभर पसरली आणि सुताराच्या घरासमोर गर्दी जमली. असा स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी राहू दे ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.